सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडोत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण जे चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे की परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आमचे जे आद्य आचार्य आहेत श्री नागदेवाचार्य यांची प्रशंसा करतात. त्यांच्या दास्यभावात जे कौशल्य आहे त्या कौशल्याची प्रशंसा करतात आणि त्यांना येथीचा कठिया हा शब्द वापरतात. आणि हा शब्द ते का वापरतात भगवंत, कोण्या प्रसंगाहून हा शब्द वापरण्याची परिस्थिती निर्माण होती आणि या अर्थानं आपण हे या लीळेचं चिंतन करणार आहोत की आपणही दास्य करत असताना, सेवा करत असताना, परनिष्ठ क्रिया करत असताना त्या सेवेमध्ये जे काही कौशल्य असावं, जी काही निगुती असावं, जो काही एक हितक्ष भाव असावा, ह्या सर्व गोष्टी जर आपण त्या प्राप्त झालेल्या दास्यामध्ये, विधीमध्ये त्याचा जर आपण अवलंब करत असाल किंवा तो अवलंब करून ती सेवा करत असाल तर निश्चितच परमेश्वर त्या सेवेचा स्वीकार करतात आणि किंबहुना त्याच सेवेवर परमेश्वर प्रसन्नही होतात. ही जी लीळा आहे ती अतिशय सुंदर अशी लीळा आहे. या लीळेची जे आधी आहे, ज्याला आपण म्हणतो शीर्षक, हेडिंग, की इंद्रिया पर्णानयनी भटा कौशल्य प्रशंसा, अशा प्रकारची ही लीळा आहे. इंद्रिया म्हणजे इंद्रभट, पर्णानयनी, पर्णानयनी म्हणजे पर्णा म्हणजे पान, नयनी म्हणजे आणणे, पान आणणे, आणि त्या अर्थाने भटा कौशल्य प्रशंसा, आणि तो व्यापार करण्यामध्ये किंवा ते पानं आणण्यामध्ये जे कौशल्य आचार्यांनी ते वापरलं किंवा ते दाखवलं त्याची प्रशंसा स्वतः भगवंत करतात. अशा पद्धतीची ही या लीळेची आधी आहे.
लीळा अशी आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना बाहेरील ओट्यावर आसन झालेले आहे, प्रभू त्या आसनावर विराजमान झालेले आहेत. आणि त्या प्रसंगात प्रभू आसनस्थ असताना त्यावेळेस इंद्रभट जे स्वामींच्या दर्शनासाठी येतात आणि येत असताना इंद्रभट भगवंतासाठी चांगल्या प्रकारचे उत्तम प्रकारचे पाने पोफळे घेऊन येतात दर्शनासाठी. आणि आल्यानंतर भगवंताच्या श्रीचरणा लागतात, साष्टांग दंडवत घालतात आणि जे पाने पोफळे आणलेत ते समर्पित करतात, म्हणजे भगवंताला ते देतात. आणि दिल्यानंतर पुन्हा दंडवत घालतात, श्रीचरणा लागतात. आता तिथं दादोस होते. दादोसांनी तो प्रसंग पाहिला की इंद्रभट्टांनी पाने आणलीत, पोफळ आणलीत आवडीपूर्वक आणि भगवंतांना त्यांनी ते समर्पित केलेत. आणि मग ज्यावेळेस आमचे आचार्य भट्टोबास ज्या इंद्रभट्टांनी जे पोफळ आणले ते त्या पोफळाला म्हणजे स्वामींना त्याच्या फुडी करून ते पोफळातले ओळगवतात. आणि मग ती जी पानं असतात मग ती पाने त्यांची जी पानं आहेत ती ठेवून देतात किंवा सध्या तात्पुरते बाजूला ठेवतात. कोणाचे पानं? इंद्रभट्टांनी आणलेले. पोफळ मात्र लगेच ताबडतोब त्याच्या फुड्या करून भगवंतांना त्या ओळगवल्या होत्या. आणि मग ते आचार्य काय करतात की त्यांनी स्वतः जे पानं आणून ठेवलेली होती ते पानं, ते पानातला विडा तयार करतात. आणि मग ते पानं कसे असतात, चरित्रकार म्हणतात मग भरयांतू से पाना निवडती, म्हणजे असा जो पानाचा जो ढिगारा असतो, समजा जी टोपली ढिगारा असतो, गट्टा असतो, त्याच्यातून निवडून निवडून जे पानं आणलेले असतात चांगल्या प्रकारचे उत्तम, म्हणजे एकदम कवळी नाही एकदम जरटही नाही, अशा प्रकारचे उत्तम उत्तम पानं जे निवडून आचार्याने आणले होते त्या पानातला एक विडा आमचे आचार्य ज्याला चोखट पानाचा म्हणजे उत्तम पानाचा आमच्या गोसाव्यांना विडा करून ओळखवतात. आणि मग ते विडा ओळखवल्यानंतर काही दुसऱ्या सेवेनिमित्त आमचे आचार्य तिथून बाजूला जातात. आणि मग ते सर्व दादोसाचं लक्ष असते. मग दादोस म्हणतात, जीजी कैसा नागदेव दृष्ट प्राण्यांचे गोसाव्यांच्या उपयोगात जावो नेदी. आता दादोसाचा जो दृष्टिकोन होता आचार्याविषयी तो आपल्या सर्वांना श्रुत आहे की त्यांचा भाव त्यांच्याविषयी कसा होता. आता त्यांनी ह्या प्रसंगाचा अशा पद्धतीने वापर केला किंवा हा कसा दृष्ट आहे, दृष्ट कोण्या अर्थी की फक्त स्वतःचीच सेवा भगवंताच्या उपयोगा जावी, इतर कोणाची जाऊ देऊ नये या अर्थाने त्यांनी तो शब्द वापरला दृष्ट. म्हणजे इंद्रभट्टांनी ज्या आवडीनं पानं आणले त्या पानाचा विडा भगवंताला द्यायला पाहिजेत होता असं दादोसाचं मत आहे. पण आचार्यांनी त्या पानाचा न देता स्वतः जे उत्तम चोखट पानाचं जे विडा तयार करून भगवंताला ओळगवला होता आणि या अर्थानं दादोसांनी भगवंतांना अशा पद्धतीनं आचार्याविषयी एक आपला स्वतःचं मत मांडतात. मग आता यावर स्वतः भगवंत म्हणतात की तैसा हा नव्हे किंगा, म्हणजे ते जे दृष्ट शब्द वापरलाय किंवा दुसऱ्याचं उपयोगात जाऊ नये ही भावना आचार्यांची आहे, असा जो सवाल दादोसांनी टाकला, भगवंतांनी क्षणाचाही विलंब न लावू देता तैसा हा नव्हे म्हणजे तुम्ही जे म्हणत आहात तशा प्रकारचे आचार्य नाही. निकेते येतीच्या उपयोगा जावे ऐसा हाकी, म्हणजे आमच्या ठिकाणी जी गोष्ट उपयोगा जाती ती निकी असावं, ती उत्तम असावं, या अर्थाने आमच्या सेवाभावामध्ये ते अशा गोष्टी करत असतात. आणि ये असता ते कागादील, म्हणजे इंद्रभट्टांनी जे आता पानं आणले ते त्यांनी ठेवलेले आहेत, त्याच्या अगोदर जे पानं इथं आलेले आहेत ते असताना आत्ताच हा पान कशाला उपयोगाने येईल आमच्या, म्हणजे एखादी अगोदर एक दोन दिवसा अगोदर आपल्या इथं खाद्यवस्तू आहे ती पहिले संपून नंतर नवीन संपायची एक सामान्य प्रकार जो आहे, तशा अर्थाने भगवंत म्हणतात की हे पानं आहेत अजून, हे असल्यामुळं हे या पानाला इंद्रभटाच्या पाण्याला आताच कशाला उपयोगात नेतील. आणि मग ही सरली होती तर मग ती तो काही करील, म्हणजे जर समजा पानच नसतं पहिलं तर मग काय केलं असतं आचार्यांनी सर्वसाधारणपणे की बा ह्या पानातली बी काही उत्तम पानं निवडून इंद्रभटाने आणलेल्या त्याचाच विडा दिला असता आणि मग तेच उपयोगाने असते. म्हणजे भगवंत आचार्यांचा जो दृष्टिकोन आहे, त्यांच्या प्रत्येक सेवेमध्ये जे कौशल्य आहे किंवा जे चांगलं आहे, जे उत्तम आहे तेच उपयोगा जावं, हा जो त्याच्या पाठीमागचा हेतू आहे ते हेतूची प्रशंसा आणि कौशल्य करतात आणि त्या पाठीमागं त्यांचा जो भाव असतो तो सुद्धा भगवंत दादोसापुढे मांडतात. आणि याही पुढे जाऊन भगवंत दादोसाला म्हणतात की अहो प्रत्येक वस्तू बाईसा आमच्या उपयोगा जाणारी आचार्याकरवीच आणतात ना, आणि त्याच्यामुळं त्यांना माहिती आहे की कशा पद्धतीनं घ्यावं, कोणतं उपयोगात जाईल कोणतं नाही, त्यांचं कौशल्य आहे. त्या पद्धतीनं ते सेवेमध्ये पूर्ण निगुतीपूर्वक काळजीपूर्वक सेवा करतात. आणि मग भगवंत काय करतात, इथं दादोसांना लक्षात येण्यासाठी एक उदाहरण देतात की बा कोणी एक समजा देवतेचा पुजारी आहे, तो काय करतो, देवतेशी जे तीळ तांदूळवर जे काही फुलं बिलं समजा अस्ताव्यस्त पडलेली असतात, अर्पण केलेली असतात लोकांनी, भक्तांनी, मग तो काय करतो, तो येतो आणि ते सगळं फेडवतो त्याच्यावरचे, ते तांदूळ काढतो, फुलं काढतो, काय जे असेल ते सगळं, ते जे आहे प्रतिमा काय मूर्त जे काही असेल तो सगळं त्याच्यावरचं फुलं तिलं तांदूळ जे अर्पण केले ते सगळं काढतो. आणि मग काय करतो, त्या देवतेला तर्पण करतो. आणि एवढे फुलं काढल्यानंतर तर्पण करून फक्त एक पुष्प वाहतो, एक पुष्प वाहतो. मग भगवंत म्हणतात की परी तियेशी तयाचे ओकठे नाही, म्हणजे एवढे फुलं बिलं तीळ तांदूळ जे अर्पण केले लोकांनी ते काढून टाकतो तो आणि तर्पण करून फक्त एकच फुल वाहतो, तर त्याला काही त्याचं ओकटे आहे का? त्याला त्याचं ओकटं का लागत नाही? कापा तो देवतेशी निकेते करीतो असे, म्हणजे देवतेसाठी निके म्हणजे तिथं स्वच्छता असावं, ते सुंदर दिसावं, जे अस्तव्यस्त फुलं पडलेत, पाकळ्या झालेत, हे सगळं त्याच्या पाठीमागे हेतू असतो की हे सगळं साफसूफ करून अगदी व्यवस्थित आपण त्याला तर्पण करू आणि मग छान प्रकारे एक पुष्प व्हावं. आणि तो त्या श्रद्धेतून, समर्पित भावातून, निकते करण्याच्या भावनेतून तो करत असतो. आणि मग तोच जो पुजारी आहे, कठी आहे, तो काय करतो, व्यवहारीच्या लेकुरवा तेथ खेळो नदी, म्हणजे जे लेकरं असतात तिथल्या व्यापाराचे असतील, गावातले असतील, तो तिथं धिंगामस्ती करू देत नाही, त्या देवतेच्या मंदिरात गाभाऱ्यात जवळपास करू देत नाही. काही खेळण्यामध्ये तिथं धिंगाणा करतात, तिथं काही अवहेलना होईल, तिथं काही क्षेद होईल, आल्हाद होईल, अशा प्रकारचं कोणतंही तो लेकराला तिथं करू देत नाही. आणि जर कोणी करत असेल तर त्यांना तो रागवतो, त्यांच्या पाठीमागं लागतो, त्यांना त्यांच्यावर थोडंसं गरम होतो. अशा पद्धतीनं तो त्या देवतेची काळजी घेत असतो किंवा काळजीपोटी तो हे सगळं करत असतो. त्याच्यामध्ये तो स्वतःचा भाव त्याचा काहीच नसतो. आणि मग हे सर्व केल्यामुळं भगवंत म्हणतात की पर तयासी तयाचे ओकटे नाही, म्हणजे त्या देवतेच्या पुजाऱ्याला हे सगळं करत असताना त्याला कसलंही त्याचं ओखटं लागत नाही, कारण त्याचं असं आहे की तो त्या देवतेच्या काळजीपोटी श्रद्धेपोटी करत असतो. तैसा हा येथचा कठिया किंगा, आणि त्याप्रमाणे हा म्हणजे नागदेवाचार्य येथीचा म्हणजे स्वतःविषयी भगवंत येथीचा शब्द वापरतात आणि कठिया म्हणजे आमचा सेवक आहे आणि उत्तम प्रकारे सेवा करावी, उत्तम पदार्थ गोसाव्याच्या उपयोगात जावे या भावनेतून जे काही ते करतात त्याचं त्यांना ओखटं लागत नाही. अशा प्रकारे स्वतः भगवंत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आचार्याविषयी, त्यांच्या सेवेतल्या कौशल्याविषयी, समर्पणाविषयी भगवंत प्रशंसा करतात.
आपणही परमार्गी ठाई गेल्यावर दास्य करत असताना आपणही उत्तम भाव ठेवून निगुतीपूर्वक परमार्गाचा असेल, अधिकरणाचा असेल, गुरुकुळाचा असेल, दास्य करावं. दास्य अत्यंत महत्त्वपूर्ण विधी आहे आणि स्वतः भगवंतानी दास्यमोचक हा सिद्धांत तुम्हा आम्हाला निरूपण केलेला आहे. परमेश्वरी मार्गाचं आपल्याला निरंतर दास्य घडत राहो ही शुभकामना व्यक्त करतो आणि लांबलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.